दंडवत. आज मी आपल्यासमोर महानुभाव पंथातील होळी आणि रंगपंचमी साजरी करण्याची पद्धती आणि आधुनिक काळात त्यांच्या महत्त्वाबद्दल चर्चा करणार आहोत. हे दोन्ही उत्सव केवळ रंगांच्या खेळापुरते मर्यादित नसून आध्यात्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक व निसर्गाशी असलेल्या नात्याचे प्रतीक आहे. भगवान श्रीकृष्ण आणि होळीचा संबंध हा फार पूर्वीपासून आहे. होळी हा सण भगवान श्रीकृष्णाच्या लीळाशी जोडलेला आहे. बाल गोपाल कृष्णांनी राधा आणि गोपिकासोबत रंगांच्या खेळाची सुरुवात केली. मथुरा वृंदावनातील लठ्ठमार होळी हा प्रेमळ रंगजंगाचा प्रतीक आहे. कृष्णांनी असुरी शक्तीवर मिळवलेल्या विजयाचेही प्रतीक मानले जाते. त्यामुळे होळी हा केवळ रंगांचा सण नसून अन्यायावर न्यायाचा, अंधारावर प्रकाशाचा विजय साजरा करण्याचा दिवस आहे. या बाबतीत ऐतिहासिक संदर्भ बघायचा म्हटलं तर महाराष्ट्रात रंगपंचमीला विशेष महत्त्व आहे, कारण हा दिवस कृष्ण रुक्मिणी विवाहाच्या आठवणीत साजरा केला जातो. महानुभाव पंथामध्ये जर होळीबाबत बोलायचं झालं तर श्री चक्रधर स्वामी यांनी स्थापन केलेल्या महानुभाव पंथात होळी व रंगपंचमीच्या सणांना आध्यात्मिक आणि सामाजिक महत्त्व आहे. हे उत्सव रंगांच्या आनंदापेक्षा भक्ती, समानता आणि समाजसेवेच्या संदेशावर भर देतात. महानुभाव पंथ जो आहे यामध्ये परमेश्वरांच्या प्रेमातून समाजसेवा, परमेश्वरांच्या प्रेमातून समाजसेवा या तत्वावर आधारित आपला महानुभाव पंथ आहे. या तत्वानुसार होळी आणि रंगपंचमी हे केवळ धार्मिक उत्सव नसून सामाजिक बदलांचे साधन आहेत. त्यांच्या मते, आपल्या महानुभाव पंथाच्या मते, श्री चक्रधर स्वामीच्या मते उत्सवाचा उद्देश व्यक्तिगत आनंदापेक्षा सामूहिक कल्याण आणि आध्यात्मिक जागृती यामुळे या सणांना महानुभाव पंथात एक वेगळी ओळख निर्माण झाली आहे. महानुभाव पंथांचा सणवारांचा साजरी करण्यात आध्यात्मिक गहनता आणि साधेपणा हे विशेष लक्षणीय आहे. महानुभाव पंथात होळी ही अहंकारांची होळी मानली जाते, भक्तीचा उत्सव म्हणून साजरी केली जाते. या दिवशी भजन, कीर्तन, हरिनाम स्मरण आणि चक्रधर स्वामींनी जे काही शिकवले, जे वाचन केले आहे, चक्रधर स्वामींनी जे सांगितलेले आहे किंवा त्यांच्या शिष्यांनी जे वाचन केले आहे, केले जाते. रंगांच्या ऐवजी आंतरिक शुद्धतेवर भर दिला जातो. आधुनिक जीवनशैलीत ताणतणाव वाढत असताना होळी रंगपंचमीच्या निमित्ताने ध्यान, साधना आणि सामुदायिक एकात्मता हे मानसिक समतोल राखण्याची मदत आहे. आजही महानुभाव समाज पारंपरिक पद्धतीचा आदर करतो, उत्सव साजरा करतो. उदाहरणार्थ होळीच्या वेळी मठामध्ये विशेष पूजा आणि प्रवचने आयोजित केली जातात, तर रंगपंचमीला युवक युवतीद्वारे सामाजिक प्रकल्पांतर्गत कामे केली जातात. हा समन्वय पंथाच्या प्रगतशील दृष्टिकोनाचे प्रतीक आहे. महानुभाव पंथातील होळी व रंगपंचमी हे आनंद, सेवा आणि आध्यात्मिक यांचे समन्वय साधणारे उत्सव आहे. श्री चक्रधर स्वामीच्या तत्वानुसार हे सण केवळ उत्सवी आनंदापुरते मर्यादित नसून समाजात सकारात्मक बदल घडवण्याचे साधन आहे. आधुनिक काळात त्यांचे महत्त्व पर्यावरणीय संवेदनशीलता आणि सामाजिक समरसतेसाठी अधिक प्रासंगिक आहे. होळीच्या दिवशी समूह प्रार्थनेत अहंकाराची होळी करण्यावर भर दिला जातो. होलिका दहन हे अंधश्रद्धा आणि वाईट वृत्तीचा त्याग करण्याचे प्रतीक मानले जाते. महानुभाव पंथातील होळी आणि रंगपंचमी हे केवळ उत्सव नसून जीवन जागृतीचे माध्यम आहे. आधुनिक काळात या सणांनी आपल्याला शिकवले आहे की आनंदाच्या अभिव्यक्तीसाठी प्रेम, समता आणि साधेपणा हेच खरे रंग आहे. चला, आपण या उत्साहाचा मूळ तत्वांना जपून समाजात एक सर्वांगीण विकासासाठी प्रयत्नशील होऊया. सर्व जाती वर्गांच्या लोकांना एकत्रित करणारे सात्विक भोजन हा या उत्सवाचा महत्त्वाचा भाग आहे, ज्यामुळे समाजातील भेदभाव दूर होतात. जातीयता आणि विषमता दूर करण्यासाठी महानुभाव पंथांनी सर्वांना प्रसाद ही संकल्पना आजही प्रासंगिक आहे. प्राकृतिक रंगाचा वापर करण्याबाबत सुद्धा महानुभाव पंथामध्ये भर दिला गेला आहे. हळद, पालक आणि फुलपाखरू यासारखे जे नैसर्गिक सामग्री तयार केलेले रंग वापरले जातात, हे पर्यावरणास अनुकूल आणि त्वचेसाठी सौम्य असते. केमिकलयुक्त रंगांच्या ऐवजी नैसर्गिक रंगाचा वापर हा आजच्या पर्यावरणीय समस्यांना धार्जिन आहे. महानुभाव पद्धती ही टिकाऊ विकासाचे, सस्टेनेबल डेव्हलपमेंट एक आदर्श उदाहरण आहे. पूर्वीचे फुलांचे रंग टेसू, पलास आणि हळद, बेसन यासारख्या नैसर्गिक सामग्रीचा वापर होत असे. आज केमिकल मुक्त रंगाचा अवलंबन करून आपण या परंपरेला पुनर्जीवन देऊ शकतो. होळीच्या दिवशी सर्व सामाजिक भेदभाव विसरून लहान मोठे, श्रीमंत गरीब एकत्र येतात. बुरा न मानो होली हे क्षमाशील आणि नव्या सुरुवातीचा संदेश देते. होळीनंतर पाचव्या दिवशी येणारी रंगपंचमी ही संपूर्ण महाराष्ट्रात उत्साहानं साजरी केली जाते. या दिवशी रंगांच्या उत्सवाचा शेवटचा टप्पा मानला जातो. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी रंग खेळल्याने आरोग्य, समृद्धी आणि आनंदाची प्राप्ती होते. तसेच हा सण सामूहिक सौहार्द आणि सर्व वर्ग धर्मातील एकतेचा संदेश देतो. रंगपंचमी ही महानुभावासाठी आनंदाची अभिव्यक्ती आहे, तसेच कलात्मकतेची आणि सामुदायिक आनंदाची पर्वणी आहे. मित्रांनो, होळी आणि रंगपंचमी हे माणुसकीचे उत्सव आहे. हे सण आपल्याला शिकवतात की रंग हे प्रेमाचे असावे, हिंसाचाराचे नाही. गुलाल ह्या सुसंस्काराचा असावा, दुराग्रहाचा नाही. मिठाई ही मैत्रीची असावी, भेदभावाची नाही. बरं, हे रंगाच्या बाबतीत आध्यात्मिक धर्माचा अर्थ काय आहे? लाल रंग शक्ती, उत्साह आणि भक्तीचे प्रतीक हे दर्शवतात.
हिरवा रंग प्रकृती, समृद्धी आणि नवनिर्मितीचे प्रतीक दर्शवतात. तसेच पिवळा रंग ज्ञान, सुख आणि वैभवाचे प्रतीक दर्शवतात. रंग खेळताना आपण हे गुण एकमेकात समायुक्त करतो अशी संकल्पना आहे, असा त्याचा आध्यात्मिक अर्थ आहे. तर ह्या सणाचे तत्वज्ञान काय आहे? आपल्यासाठी हा सण काय शिकायचं आहे या सणामधून? आपल्याला या सणामधून काय शिकायचे आहे? तर रंग हे केवळ शरीरावरच नसून मनातही असतात. द्वेष, जातीयता आणि संकुचित विचार यांना रंगून निघाल्याशिवाय समाज प्रगत करता येत नाही. ऋतुचक्राशी सुसंगत आहे. या बाबतीत होळी ही निसर्गाची पूजा आहे. वसंत ऋतूच्या सुरुवातीला झाडांना पाणी दिले जाते. ही परंपरा पर्यावरण संवर्धन शिकवते. बरं, सण साजरा करताना आपले कर्तव्य काय असायला पाहिजे? पर्यावरणास अनुकूल नैसर्गिक रंग वापरला पाहिजे आपण, हा आपलं कर्तव्य आहे. पाण्याचा अपव्यय टाळला पाहिजे. वृद्ध आणि बालकासोबत सौम्यपणे वागलं पाहिजे. सणाच्या निमित्ताने समाजातील दुर्बल घटकांना सहकार्य केलं पाहिजे. अशा या सणाद्वारे आपण सर्वजण श्रीकृष्णाच्या प्रेम, धैर्य आणि आनंदाच्या संदेशाचा पुन्हा अंगीकार करूया आणि होळी आणि रंगपंचमी सगळे मिळून चांगल्या प्रकारे साजरे करूया. सर्वांना होळी आणि रंगपंचमीच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा.